आपण अनेकदा विचार करतो, खरा मित्र कोण, खरी पत्नी कोण, खरा पिता कसा असतो आणि आदर्श पुत्र कोणाला म्हणतात. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या छोट्या पण अत्यंत सामर्थ्यवान श्लोकात दिलं आहे. हा श्लोक आपल्याला नात्याची खरी ओळख करून देतो. नाते कसे असावेत, कोण योग्य, कोण आदर्श, कोण विश्वासू आणि कोण जीवनात स्वर्ग निर्माण करणारे. चला तर मग हा श्लोक शांतपणे आणि सखोल अर्थाने समजून घेऊया. तर पहिल्या ओळीमध्ये ते म्हणतात की ते पुत्रा ये पितृभक्ता, पितृभक्त पुत्रच खरे पुत्र. या ओळीचा अर्थ असा की पित्याचा मान राखणारे, त्याला आदर देणारे, प्रेम करणारे आणि त्यांच्या मार्गाला न मानणारे नव्हे तर समजून मानणारे तेच खरे पुत्र. आजच्या वेगवान बदलणाऱ्या जगात काही वेळा मुलांना वाटते की पालक जुनाट आहेत, त्यांचे विचार जुने आहेत. पण श्लोक सांगतो की पित्याचा अनुभव, त्याचे ज्ञान, त्याची कष्टाने बांधलेली दुनिया हे मुलांनी ओळखण्याची गरज आहे. पितृभक्त म्हणजे घाबरून वागणारा नव्हे, तर आदर आणि संस्कार याचं पालन करणारा. असा मुलगा घरात शांती आणतो, असा मुलगा घराची शान वाढवतो आणि अशा मुलासोबत राहणारा पिता जीवनभर आनंदी राहतो. तर श्लोकामध्ये दुसरी ओळ आहे, सपिता यस्तु पोषक, म्हणजेच पालन करणारा, कर्तव्य पार पाडणारा खरा पिता. श्लोक इथे सांगतो की फक्त जन्म देणारा नव्हे तर पालन करणारा, संरक्षण करणारा, शिक्षण देणारा आणि संस्कार देणारा तो खरा पिता. तर श्लोकामध्ये पुढे सांगितले आहे की पिताची जबाबदारी काय असतात, तर मुलांना योग्य मार्ग दाखवणे, त्यांचा गरजा पूर्ण करणे, त्यांच्यासाठी कष्ट घेणे, पण त्याचवेळी त्यांना योग्य ते स्वातंत्र्य देणे. आजही लाखो वडील घरांसाठी, मुलांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी कसोशीने झगडतात. अशा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष प्रत्येक कर्तव्यदक्ष मनुष्याला आपण शास्त्र सपिता म्हणतो. जन्म देणे सोपे पण जीवन घडवणे कठीण, आणि ते जीवन घडवत असलेले प्रत्येक पिता धन्य आहे. तर श्लोकामध्ये तिसरी ओळ आहे की ज्याच्यावर विश्वास ठेवतो तोच खरा मित्र. तर तिसऱ्या ओळीमध्ये असं सांगतात की तोच मित्र जो विश्वासात पात्र आहे. आज सोशल मीडियावर हजारो फॉलोअर्स असू शकतात, शेकडो ओळखी असू शकतात, पण विश्वासू मित्र फक्त एक दोन असतात. खरा मित्र तो जो संकटात खांदा देतो, जो तुमचे दोष सांगायला घाबरत नाही, जो तुमच्या यशावर मत्सर करत नाही आणि जो तुमच्या दुःखात सोबत देतो. विश्वास हे मैत्रीचे मुख्य बीज आहे. विश्वास नसेल तर मैत्री फक्त ओळख बनते. आजच्या काळात खरे मित्र मिळणे एक प्रकारे भाग्यच असते. श्लोकाच्या चौथ्या ओळीमध्ये म्हणले आहे की पत्नी कशी असावी, जिथे मनाला शांतता आणि समाधान मिळते तीच पत्नी खरी. श्लोकाची शेवट ओळ अत्यंत सुंदर आहे. तीच खरी पत्नी जिच्या सहवासाने मनाला शांती मिळते. आता शांती म्हणजे काय? मन शांती, समाधान, सुरक्षितता, प्रेम आणि नात्यातील स्थिरता. खूप जणी पत्नी असू शकतात, पण सर्वजणी समाधानी देणाऱ्या नसतात. खरी पत्नी ती जी घरातील वातावरण सुंदर ठेवते, जी नातं समजूतदारपणे सांभाळते, जी नवऱ्याच्या मनाची आणि परिस्थितीची समज ठेवते, जी घरातील आनंद वाढवते, जी स्वतःचा आणि कुटुंबाचा सन्मान राखते. अशा पत्नीमुळे घर फक्त चार भिंतीमध्ये सीमित राहत नाही, तर ते स्वर्ग बनते. हा श्लोक आपल्याला जीवनातील चार सूत्रांचा सार देते. एक, संस्कारिक मुलगा हा घराचा अभिमान. दोन, कर्तव्यदक्ष पिता म्हणजे मुलांसाठी देवासारखा आधार. तीन, विश्वासू मित्र हे जीवनातील अमूल्य रत्न. चार, समजूतदार पत्नी म्हणजे घरातील स्वर्गाची मूर्ती. मित्रांनो, नाती हे जीवनाचे श्वास आहेत. प्रत्येक नात्याची ओळख हा श्लोक अत्यंत सुंदर पद्धतीने करून देतो. आपण स्वतःला विचारूया, आपण आपल्या पालकाचे आदर करणारे मुलं आहोत का? आपण आपल्या मुलांचे योग्य पालन करणारे पिता आहोत का? आपण खऱ्या अर्थाने विश्वासू मित्र आहोत का? आपण आपल्या जोडीदाराला समाधान देतो का? जीवनातील ही चारी नाती योग्य असतील तर जीवनात स्वर्ग दुसरीकडे शोधण्याची गरज नाही. तर तुम्हाला हा श्लोक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.